अंकुर प्रकल्पाच्या वतीने दिवाळी शिबिर संपन्न. पेण तालुक्यातील खारोशी, जिते, उंबर्डे, वडखळ आणि आमटेम केंद्रातील 16 शाळांसोबत अंकुर प्रकल्प गेली 3 वर्षापासून काम करत आहेत. डोंगर दर्यातील आदिवासी विद्यार्थ्यांना कृतीयुक्त शिक्षण पद्धतीनुसार भाषा, गणित, विज्ञान याचे पायाभूत शिक्षण, तर ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेसोबत स्कॉलरशिप व इंग्लिश स्पीकिंग प्रशिक्षण दिले जाते. मुलांचं सर्वांगीण विकासासोबत त्यांचे सुप्त गुणांना व सृजनशीलतेला वाव मिळावा म्हणून दिवाळी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर दिवाळी शिबिरात वडमाळवाडी, खैरासवाडी, दुरशेत, खारोशी, बळवली, प्रधानवाडी, माळेवाडी, वडाचन, घोरसकस, तांबडी, इंदरनगर, वडखळ, दिवासीवाडी, निगडेवाडी, आमटेम आणि कलोटी येथे जल्लोषात संपन्न झाला. शिबिरात विद्यार्थ्यांना अल्प खर्चात आकाशकंदील कसे बनवायचे, रांगोळी कशी काढायची, ग्रीटिंग कसे तयार करायचे, दिवे पेंटिंग करणे यावर मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिरात बी बियाणे बँक हा उपक्रम आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. दिवाळी सण या विषयावर विद्यार्थ्यांनी प्रकल्पाच्या वतीने विद्यार्थ्यांना स्वच्छता या विषयावर मार्गदर्शन देण्यात आले होते. शेवटी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. शिबिरातील ॲक्टिव्हिटी मुलांमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. प्रकल्प प्रमुख सौ प्रियंका घरत यांच्या कल्पनेनुसार हे साकार झालेले दिवाळी शिबिराला प्रकल्प सहाय्यक म्हणून सौ अपर्णा तुरे, फील्ड ऑफिसर म्हणून राजेश रसाळ आणि प्रकल्प इन्चार्ज स्वाती पाटील यांनी उपस्थिती दर्शवली होती. शिबिर यशस्वी करण्यासाठी शिक्षण साथी योगिता डंगर, श्रद्धा साळुंके, अपेक्षा पाटील, मनीषा कार्लेकर, पुष्पा पाटील, मोनिका पाटील, रुपाली मोकल व सुमित घुमे यांनी अथक मेहनत घेतली होती. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.